गुड मॉर्निंग सगळ्यांना. निघाली आहे मी घरून कामावर जाण्यासाठी. माझं नाव जया आणि मी सोसायटीत स्वयंपाक बनवायचं काम करते. तर आले पहिल्या कामावरती. इथं Lotus Root बनवलं बरं का, याला कमळ ककडी म्हणतात आणि खूप छान लागते ही भाजी, टेस्टी टेस्टी मस्त. कांदा टोमॅटोमध्ये बनवली, पहा किती मस्त झाली आहे. आणि त्याच्यासोबतच चणा डाळ आणि गिलके मिक्स बनवले बरं का, पहा किती मस्त झालेत, एकदम छान टेस्टी लागतात ते. आणि बनवले सॉफ्ट सॉफ्ट असे तूप लावून फुलके आणि व्हाईट व्हाईट असा मस्त राईस बनवला. तर ते काम झाले माझं. आता मी चालले दुसऱ्या कामावरती. तिथे काय बनवलं ते सांगते. इथं मिक्स बटाटा आणि पत्तागोबी मिक्स बनवली बरं का, पहा किती मस्त झाली. आणि बनवले तूप लावून सॉफ्ट सॉफ्ट असे फुलके. तर ते पण काम झालं आहे माझं. आणि आता मी चालले दुसऱ्या कामावरती. खूप घाम येतोय, टिकली पण पडली माझी. तर तिथं मस्तपैकी खिचडी बनवली बरं का, मस्त झाली आहे पहा खिचडी, मसालेदार एकदम. आणि सांडग्याची भाजी बनवली बरं का हिरव्या मिरचीमध्ये. आणि त्यासोबतच कढी पण बनवली, पहा किती मस्त कढी झाली आहे, खूप टेस्टी लागते ही, बिना हळदीची कढी आहे. आणि इकडे आपली खिचडी पण रेडी झाली आहे तोपर्यंत. आणि बनवल्या दोन ज्वारीच्या भाकरी. तर झालीत सगळी कामं माझी. आता मी चालले माझ्या घरी, खूप ऊन आहे. तर असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मला. Thank you.